काल ना मी बाजारातून गुलाबजामचे जे प्रीमिक्स भेटतात ना ते घेऊन आले होते पॅकेट. तर चला म्हटलं मग आज गुलाबजामुन ट्राय करूया. खूप टेस्टी बनतात हे गोवर्धनचे जे प्रीमिक्स मी आणलं होतं त्याचे. तर त्यासाठी मी काय केलं, एका बाउलमध्ये हे प्रीमिक्स काढून घेतलं. त्याच्यामध्ये अर्धा कप दूध थोडं थोडं घालून हे पीठ मळून घेतलं. हे पीठ आहे ना थोडंसं सैलसर ठेवायचं, जास्त असं घट्ट त्याचा गोळा नाही बनवायचा. पीठ सैलसर असलं ना म्हणजे आपले गोळे बनवायला आपल्याला सोपे पडतं, वरती क्रॅक येत नाहीत. जर पीठ घट्ट झालं तर गोळ्यांना वरती क्रॅक येतात. आणि हे दहा मिनटं असं झाकून ठेवलं पीठ. नंतर मी पाक बनवायला घेतला आहे. जे माझं दोनशे ग्रॅमचं प्रीमिक्स होतं त्यासाठी मी सहाशे ग्रॅम साखर घेतली. त्यामध्ये तीन कप पाणी घातलेलं आहे. नंतर ना या पा पाकाला एक उकळी काढून घ्यायची. मोठ्या गॅसवर एक उकळी काढायची आणि नंतर गॅस बारीक करायचा आणि पाच मिनटं मंद आचेवर शिजू द्यायचा. आणि असं चिकट झाला ना, हाताला चिपचिप लागला ना, गॅस बंद करायचा आणि झाकून ठेवायचं. नंतर जे आपण पीठ मळलं होतं त्याचे असे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. हातावर थोडंसं असं मळून एकसारखे गोळे बनवायचे, वरती भेगा नाही पडू द्यायच्या. पीठ सैलसर असलं तर भेगा नाहीच पडणार. तर हे बघा एकदम असं मऊ गोळा बनवलेला आहे. एकसारखे जर गोळे बनवलात तुम्ही तर त्याचे पंचेचाळीस ते पन्नास बनू शकतात. तर माझे इथे पंचेचाळीस गोळे बनले होते, एकसारखे नाही बनले, पंचेचाळीस बनवलेत गोळे. तर कढईमध्ये तेल गरम करायचं. तेल एकदम असं कडक नाही करायचं. तेल गरम झाले की बघायला एक छोटासा गोळा टाकायचा. तो गोळा असा हळूहळू वरती आला ना मग बाकीचे गोळे टाकायचे. तर मंद आचेवर हे गुलाबजामुन तळून घ्यायचे, जास्त हाय फ्लेम ठेवायची नाही गॅ गॅसची. आणि गरम गरम आहेत तोपर्यंतच पाकात टाकून घ्यायचे. आणि जर पाक थंड झाला असेल ना तर थोडंसं गॅस चालू करून पाक गरम करून घ्यायचा. नंतर मी राहिलेले गुलाबजामुन तळून तेही पाकात टाकून घेतले आणि अर्धा तास मुरण्यासाठी ठेवून दिले. आणि हे बघा छान असे फुगले आहेत हे गुलाबजामुन, जसे बाजारात भेटतात ना तसे एकदम दिसत आहेत आणि चवीलाही खूप चविष्ट झाले होते. पाक एकदम असा आतपर्यंत मुरला होता. चला तर भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये.